कर्जाच्या आमिषानं जयसिंगपूर येथील एकाची त्रेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांची फसवणूक, शिवाजी पेठेतील महिलेस अटक. व्यवसायासाठी कर्ज मिळवून घेत देण्याचे आमिष दाखवून त्रेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांची गंडा घालणारी स्नेहा संजय नारकर, वय वर्ष पस्तीस, राहणार शिवाजीपेठ कोल्हापूर, हिची दोन बँक खाती पोलिसांनी गोठवली आहेत. जयसिंगपूर येथील सिद्धेश्वर मंदिराचे पुजारी नितीन दिलीप जंगम, वय वर्ष चाळीस, राहणार जयसिंगपूर यांच्याकडून उकळलेल्या पैशांचे तिनं काय केलं, तिचा अन्य कोण साथीदार आहेत काय, याचा शोध सुरू असल्याचं लक्ष्मीपुरी पोलिसांनी सांगितलं. व्यवसाय वाढवण्यासाठी दीड कोटींचं कर्ज मिळवून देण्याचं, बँकांमधील तारण सोने आणि कार कमी पैशात मिळवून देण्याचं आमिष दाखवून स्नेहा नारकरीनं नितीन जंगम यांना त्रेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजारांचा गंडा घातला. या गुन्ह्यात नारकरीला अटक झाली आहे. बँकांशी पत्रव्यवहार करून तिची दोन खाती गोठवली आहेत. दोन्ही खात्यांवरील बहुतांश रक्कम काढून घेतल्याचं दिसतंय. काही मोजकी रक्कम पुढे तीन ते चार खात्यांवर ऑनलाईन पद्धतीनं वर्ग झाली आहे. रक्कम वर्ग झालेल्या खातेदारांची चौकशी करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. नारकरीनं फसवणुकीतील रकमेचं काय केलं याचा तपास सुरू आहे. गेल्या वर्षभरात तिने केलेल्या खरेदीची माहिती घेतली जाते, असे तपास अधिकारी उपनिरीक्षक खंडू गायकवाड यांनी सांगितलंय. नारकरीच्या कॉल डिटेलची माहिती पोलिसांनी मागवली आहे. फसवणूक काळात तिने कोणाला कॉल केले, ती कुठे कुठे फिरली, मुक्काम कुठे केला, तिच्यासोबत कोण होतं, यातून महत्त्वाची माहिती हाती लागणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान पोलीस कोठडीची मुदत संपत असल्यानं तिला मंगळवारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. भांडाफोड न्यूजसाठी सहसंपादक विवेक कांबळे.